Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीत अँबॅसिडर हॉटेलच्या समोर तीन वर्षांचा मुलगा बेवारस स्थितीत रडत असलेला बीट मार्शलचे पोलीस शिपाई श्री वामने यांना मिळून आला. त्यांनी सदर बालकास सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली, परंतु सदर बालकाचे पालक मिळून न आल्यानं सदर बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिले. ऑपरेशन मुस्कान पथकाने सदर बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून सदर बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केला. त्यामध्ये त्याच्या पालकांबाबत माहिती मिळाल्यानं त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस ठाणेस बोलावून घेतले. सदर पालकांचे आधार कार्ड बघून सर्व खात्री करून सदर बालक कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरचे बालक ऑपरेशन मुस्कान पथकाने केलेल्या प्रयत्नामुळे अवघ्या चार तासात कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील आणि वामने यांनी केली आहे. ऑपरेशन मुस्कान पथकाने पालकांचा अवघ्या चार तासात शोध घेऊन त्याला पालकांकडे सोपवून पुन्हा एकदा सतर्क पोलिसिंगचं दर्शन घडविलंय. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी पथकाचे विशेष कौतुक केले आहे.